भारताच्या स्वातंत्र्यपूर्व काळात जेव्हा देशभरात ब्रिटिश सत्तेच्या विरोधात उठाव सुरू झाले होते, तेव्हा त्या संघर्षाचा एक महत्त्वाचा भाग होता आझाद हिंद फौज. या फौजेचे नेतृत्व नेताजी सुभाषचंद्र बोस करत होते आणि त्यांनी ठामपणे निर्धार केला होता की इंग्रजांना भारतातून हद्दपार केल्याशिवाय ते थांबणार नाही. या फौजेच्या अंतर्गत महिला क्रांतिकारकांसाठी खास रचना करण्यात आली होती, ती म्हणजे झाशीची राणी रेजिमेंट. या रेजिमेंटमध्ये एक पराक्रमी महिला गुप्तहेर होती, नीरा आर्या. देशप्रेमाने भारलेली आणि "ए वतन ए वतन आबाद रहे तू" या विचाराने प्रेरित असलेली नीरा आर्या ही भारताची पहिली महिला गुप्तहेर मानली जाते. तिचं ध्येय एकच होतं की देशासाठी सर्वस्व अर्पण करणं. नेताजींचे प्राण वाचवण्यासाठी तिने आपल्या वैयक्तिक आयुष्याची आणि प्रेमाचीही आहुती दिली. इतकंच नव्हे तर तिने देशहितासाठी आपल्या पतीचा जीव घेतला. ती पकडली गेल्यानंतर तिला अमानुष छळ सहन करावा लागला. तुरुंगात तिच्यावर क्रूर अत्याचार झाले. जेलरने तिचे कपडे फाडले, छातीवर ट्रिपरने अत्याचार केला, तरीही ती खंबीर राहिली. इतक्या यातनानंतरही तिने देशाचं गुपित शत्रूंना कधीच सांगितलं नाही. तिचं शौर्य, त्याग आणि राष्ट्रभक्ती यांची कहाणी आजही प्रेरणादायी आहे. पण नेमकं ते गुपित काय होतं, तिने स्वतःचाच नवरा का संपवला, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी तुषार आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल जय हिंद जय महाराष्ट्र. 1857 ते 1947 या काळात अनेक स्वातंत्र्यवीरांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी आपलं आयुष्य अर्पण केलं. काहींनी क्रांती केली, काहींनी आंदोलनं केली, तर काहींनी शस्त्र हाती घेतली. यात अनेकांना वीरगती प्राप्त झाली, काहींना तुरुंगवास भोगावा लागला, तर काहींनी इतिहासात आपलं नावही उमटू दिलं नाही. अशाच एका निर्भीड आणि बलिदानी महिलेनं इतिहास घडवला, ती म्हणजे नीरा आर्या, ज्या भारताच्या पहिल्या महिला गुप्तहेर म्हणून ओळखल्या जातात. नीरा आर्या या अशा स्त्री होत्या ज्यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जीव वाचवण्यासाठी आपल्या पतीचा अंत केला. त्यानंतर त्यांना नजरकैदेत टाकण्यात आलं आणि त्यांना क्रूर शारीरिक शिक्षाही भोगावी लागली. तुरुंगात असताना त्यांच्यावर अनेक वेळा अमानुष अत्याचार झाले. मात्र जेव्हा भारत स्वातंत्र्य झाला तेव्हा त्यांच्या त्यागाची दखल कुणीही घेतली नाही. इतक्या मोठ्या बलिदानानंतरही त्या विस्मृतीत गेल्या. नीरा आर्या यांचा जन्म 5 मार्च 1902 रोजी उत्तर प्रदेशातील बागपत जिल्ह्यातील खेकरा या गावात झाला होता. त्यांचे वडील व्यवसायाने व्यापारी होते. आपल्या दोन्ही मुलांना उच्च शिक्षित बनवायचं अशी त्यांची इच्छा होती. म्हणून त्यांनी नीरा आणि त्यांच्या भावाला वसंतला शिक्षणासाठी कोलकात्याला पाठवलं. पण नीरा आर्यांच्या मनात लहानपणापासूनच देशभक्तीचं बीज खोलवर रुजलेलं होतं.
जे पुढे जाऊन त्यांच्या जीवनाचं एकमेव ध्यास बनलं. देशाच्या स्वातंत्र्यासाठी काहीतरी भरीव योगदान द्यावं हा निर्धार घेऊन नीरा आर्या शिक्षण घेत असताना नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद फौजेत सहभागी झाल्या. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी थेट झाशीची राणी रेजिमेंटमध्ये प्रवेश केला. काही काळातच त्यांचं लग्न ब्रिटिश आर्मीचे एक अधिकारी श्रीकांत जयरंजन दास यांच्यासोबत झालं. श्रीकांत हे CID inspector होते आणि जरी ते जन्माने भारतीय असले तरी त्यांची निष्ठा पूर्णपणे ब्रिटिश सरकारकडे होती. या उलट नीरा आर्या यांचं मन ब्रिटिशांविरोधात धगधगत होतं. त्यामुळे त्या आपलं गुप्त कार्य पतीपासून लपून करत होत्या. पण ही गोष्ट फार काळ गुप्त राहिली नाही. जेव्हा श्रीकांतला नीरा आझाद हिंद फौजेसाठी काम करत असल्याचं कळालं, तेव्हा त्यांनी तिच्यावर दबाव टाकायचा प्रयत्न केला, कारण त्यांना वाटलं की नीरा नेताजींच्या हालचालींबद्दल माहिती देईल. मात्र नीरा कोणत्याही प्रकारे डगमगल्या नाही. श्रीकांतची योजना नेताजींना संपवण्याची होती. एकदा जेव्हा नीरा नेताजी सुभाषचंद्र बोस यांना भेटण्यासाठी गेल्या होत्या, तेव्हा श्रीकांतही त्यांच्या मागावर होता. योग्य क्षण मिळाल्यावर त्याने गोळी झाडली, पण ती गोळी नेताजींऐवजी त्यांच्या ड्रायव्हरला लागली आणि नेताजी थोडक्यात बचावले. नीरा यांनी हे सगळं आपल्या डोळ्यांनी पाहिलं आणि त्या क्षणी त्यांच्यासमोर दोन पर्याय होते, पती किंवा देश. त्यांनी कोणतीही शंका न ठेवता देशाची बाजू निवडली आणि श्रीकांत यांच्यावर चाकू हल्ला करत त्यांचा अंत केला. यामुळे नेताजींचे प्राण वाचले, पण त्या बदल्यात नीरा यांना शिक्षा भोगावी लागली. त्यांना अटक करून अंदमान निकोबारच्या कुप्रसिद्ध सेल्युलर जेलमध्ये ठेवण्यात आलं, जिथे त्यांच्यावर अनेक अत्याचार करण्यात आले. नीरा आर्या यांना तुरुंगात असह्य यातना सहन कराव्या लागल्या. इंग्रज अधिकाऱ्यांचा उद्देश एकच होता की त्यांच्या तोंडून इतर क्रांतिकारकांबद्दल माहिती मिळवणं. दरवेळी जेव्हा त्यांना नेताजींबाबत विचारलं जायचं, तेव्हा नीरा शांतपणे उत्तर द्यायच्या की नेताजींचं निधन विमान अपघातात झालेलं आहे. हे उत्तर ऐकून जेल प्रशासन अधिकच क्रूर व्हायचं. एक दिवस जेव्हा त्यांनी संतप्त होऊन सांगितलं की नेताजी त्यांच्या हृदयात आहेत, तेव्हा रागाने पेटून उठलेल्या जेलरने त्यांच्या भावना चिरडण्याचा अमानुष निर्णय घेतला. त्याने त्यांच्या अंगावरील कपडे फाडले आणि ट्रिपर सारख्या क्रूर साधनाने त्यांच्या छातीवर जखमा केल्या. इतकी शिक्षा मिळून नीरा कधीही डगमगल्या नाही. जी महिला देशासाठी आपल्या पतीच्या जीवाचं बलिदान देऊ शकते, ती आपली निष्ठा तोडेल अशी शक्यताच नव्हती. म्हणूनच नीरा आर्या शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या मातृभूमीशी प्रामाणिक राहिल्या आणि एकही गुप्त माहिती त्यांनी इंग्रजांना दिली नाही. देशाला स्वातंत्र्य मिळेपर्यंत त्यांनी अंदमानच्या तुरुंगात कठोर शिक्षा भोगली. त्या काळात ब्रिटिशांनी त्यांच्यावर अनेक अमानुष अत्याचार केले, पण त्या कधीही डगमगल्या नाही. त्या नेहमी देशासाठी उभ्या राहिल्या. स्वातंत्र्यानंतर जेव्हा त्यांना मुक्त करण्यात आलं, तेव्हा भारत सरकारकडून त्यांना मदत देण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला. मात्र नीरा आर्य यांनी कोणताही सरकारी लाभ घेण्यास नकार दिला. असं सांगितलं जातं की त्या काळानंतर त्यांनी आपलं उर्वरित आयुष्य साध्या पद्धतीने फुलं विकत जगण्यात घालवलं.
अखेर 26 जुलै 1998 रोजी हैदराबाद येथे त्यांनी जगाचा निरोप घेतला. आजही त्या शहरातल्या लोकांच्या स्मरणात पेदमबामा या प्रेमळ नावाने त्या जिवंत आहेत. त्यांच्या धैर्याची ही अमरकथा आजही प्रेरणा देते आणि सध्या त्यांच्या जीवनावर आधारित चित्रपटाचं काम सुरू आहे. तुम्हाला नीरा आर्या यांच्या शौर्याबद्दल माहिती होतं का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी जय हिंद जय महाराष्ट्र या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.